ज्या आई-वडिलांनी काबाड कष्ट करून मुलांचं संगोपन केलं, त्यांना लहानाचं मोठं केलं, आयुष्याची जमापुंजी खर्च करून त्यांना सुखाच्या मार्गी लावलं, त्याच मुलांनी स्वतःच्या आई-वडिलांना आज बेघर केले. आज हेच आईबाप रस्त्यावर राहून जगण्यासाठी धडपडत आहेत. ही कहाणी आहे कागल तालुक्यातील उंदरवाडी गावच्या पाटील कुटुंबियांची. धोंडीराम पाटील, विजयमाला धोंडीराम पाटील हे दाम्पत्य कागल तालुक्यातील उंदरवाडी गावचं. गेल्या 1.5 महिन्यांपासून जगण्यासाठी अक्षरशः धडपडतंय. कधी बस स्थानक, कधी रेल्वे स्टेशन, तर कधी रिकाम्या छपराचा आधार घेत जिवंत राहण्यासाठी प्रयत्न करते. मूळचे कागलचे असलेले हे दाम्पत्य गेल्या 15 वर्षापासून नाना पाटील नगरात भाड्याने वास्तव्यास होते. मात्र 2 महिन्यांपूर्वी त्यांना ती खोली खाली करावी लागली. तर 15 वर्षापूर्वी दोन्ही मुलांनी मारहाण करून त्यांचे राहते घर विकून त्यांना घराबाहेर काढलं. मिळालेले पैसे मुलांनी काढून घेतले असल्याचे पाटील दाम्पत्य सांगते. 15 वर्षानंतर त्यांनी आपल्या मूळ घरी जाण्याचा प्रयत्न केला, मात्र राहते घर विकल्यामुळे त्यांच्यावर बेघर होण्याची वेळ आली आहे. शिवाय आपण कुणाचे आई वडील आहोत हे जर सांगितलं तर त्यांना ठार मारण्याची धमकी मुलांनीच दिली आहे. त्यामुळे आपण कोणाचे आईबाप आहोत हे सांगण्याचं धाडस हे पाटील दाम्पत्य करत नाही.
उंदरवाडीचे रहिवासी, कागल तालुक्यात उंदरवाडी म्हणून गाव आहे. मग तिथनं आम्ही इकडं Kolhapur ला राहायला आलो. 50 वर्ष Kolhapur आत आम्ही राहतो आहे. तिथे स्टँडच्या समोर माझं आनंद सायकल म्हणून दुकान होतं 50 वर्ष. ते दुकान गाळा विकला आणि ते पैसे आम्ही आता पण मोडून खायला.
तुम्ही आता घरातनं तुम्ही का बाहेर पडलाय आणि मुलांनी तुमच्या सोबत काय केले?
मुलं म्हणतात तुम्ही इथं राहायचं नाही आमच्याजवळ, सासू सुनाचं पटत नाही असं म्हणतात. खरं काय ते आम्हाला काय माहीत नाही. आम्ही माझ्यासमोर तर कोणाची भांडणं झालेलं नाही, कारण आमच्या बायकोबरोबर पटत नाही, तुम्ही जावा नाही, दोघं बी म्हणतात.
घरातनं बाहेर काढल्यानंतर तिने तुम्हाला काय सांगितले? कोणाशी आमची नावं सांगायचं नाही असं काय ते सांगितलं ना?
तेच की कोणाला आमचा फोन नंबर द्यायचा आणि नावं सांगायचं एवढंच.
बरं, आता तुम्ही 2 महिने इथं राहिलाय, पोटाला काय खाताय आणि तुमची काय सोय व्हायला पाहिजे?
आमची सोय आता ह्याच्यातच अनाथ आश्रम ह्याला मुरगुडला.
बरं, तुम्ही आता पोटाला काय खाताय?
आमचे दुकान विकलेले पैसे आहेत ना आमच्याकडे, ते बँकेत आणून खाते.
रोजचं जेवण?
इथे या कॅन्टीनमधलं.
पाटील दाम्पत्याने आम्हाला कुठेतरी आसरा मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. हे करत असताना त्यांनी अवनी संस्थेशी देखील संपर्क केला. मात्र दोघांचीही राहण्याची व्यवस्था होत नसल्यानं अखेर त्यांनी मध्यवर्ती बसस्थानकात आपलं घर केलंय. पोटच्या पोरांनी नाकारलं म्हणून जगण्याची जिद्द त्यांनी सोडलेली नाहीये. मात्र इतकं निष्ठुर मन त्यांच्या मुलांनी का बरं केलं असावं असा सवाल उपस्थित होतोय.
ज्या आईबापांनी पोटी जन्म दिला, ज्या आईनं 9 महिने पोटी वाढवलं आणि ज्या बापानं अंगाखांद्यावर खेळवलं, आज याच आईबापांवर ही वेळ आली आहे. आज इथं तर उद्या तिथं अशी बेघर म्हणून जगण्याची वेळ या कागल तालुक्यातील कुटुंबावर आली आहे. कॅमेरामन सूरज पाटीलसह राहुल गडकर, Tarun Bharat, Kolhapur.